Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीची राज्य कार्यकारिणीची बैठक दिनांक 8 व 9 जून रोजी सोलापूर येथे हिराचंद नेमाचंद कार्यालयात शालिनीताई ओक विचार मंचावर अत्यंत उत्साहात संपन्न झाली. या बैठकीसाठी राज्यभरातून 175 अनिसचे कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये 19 जिल्ह्यातून जिल्हा कार्याध्यक्ष, जिल्हा प्रधान सचिव, राज्य विभागाचे कार्यवाहक, राज्य कार्यकारिणीचे सदस्य, सल्लागार मंडळाचे सदस्य आणि क्रियाशील कार्यकर्ते उपस्थित होते. अंनिस आंतरजातीय विवाह वधूवर सूचक केंद्र सुरू करणार, त्यामुळे जाती निर्मूलनाच्या दिशेने अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आश्वासक पाऊल या बैठकीत घेण्यात आले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
लढेंगे, लढेंगे. फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर. अरे आवाज दो. विवेकाचा आवाज. फुले शाहू आंबेडकर.
हे असे असणार नाही. दिवस आमचा येत आहे, तो घरी बसणार नाही. दिवस आमचा येत आहे. सांगती जे धर्म जाती, बांधती ते रोज भिंती, पण उद्याचा सूर्य काही, त्यामुळे फसणार नाही.
त्यामुळे फसणार नाही.
हे असे आहे तरी पण,
हे असे आहे तरी पण,
हे असे असणार नाही.
हे असे असणार नाही.
दिवस आमचा येत आहे, तो घरी बसणार नाही.
तो घरी बसणार नाही.
छान झाले दांभिकांची,
छान झाले दांभिकांची,
पंढरी उद्ध्वस्त झाली.
पंढरी उद्ध्वस्त झाली.
यापुढे.